ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा शनिवार आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. श्रावण महिन्यामध्ये अगदी प्रत्येक मंदिरात, प्रत्येक घराघरात, प्रत्येक गावात हर हर महादेव, हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. कारण की श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा अत्यंत प्रिय महिना आहे. अगदी श्रावण सोमवारी आणि श्रावण शनिवारी तसेच श्रावण शुक्रवारी देखील भगवान भोलेनाथांची पूजा सेवा केली जाते. प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते, तसेच मंगळवारी मंगळागौर खेळले जाते आणि श्रावण सोमवारी उपवास केला जातो. आता श्रावण शनिवारचे देखील विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाचे रुद्र अवतार हनुमानजी आहे, त्यामुळे श्रावणात हनुमानजींची पूजा केल्याचे फळ महादेव देतात असे बोलले जाते. तसेच भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत. भगवान शंकराने शनिदेवाला न्यायाधीश बनवले, त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणून श्रावण महिन्यात जो कोणी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करतो त्याला चांगले फळ मिळते असे म्हणतात. भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्रावतार हनुमान यांची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण देखील मिळते. शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनीला तेल अर्पण करावे. शनिदेवाला तेल अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे. तेल हे शनिदेवाला प्रिय आहे असे मानले जाते. तसेच तेलामुळे शनिदेवाची नकारात्मक ऊर्जा कमी होते असे म्हणतात. तसेच हनुमानजींची प्रार्थना करून शनिवारी हनुमान चालिसा म्हणणे खूप फायद्याचे आहे. हनुमान चालिसा म्हटल्याने आत्मविश्वास वाढतो आणि भीती कमी होते. तसेच बजरंगबलीची कृपा देखील मिळते. तसेच श्रावणातल्या शनिवारी नरसिंह देवाची पूजा केल्याने देखील घरात सुख शांती नांदते. नरसिंह हे विष्णूंचे रूप आहे, ते आपल्या भक्तांचे रक्षण करतात असे म्हणतात. तसेच शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी टाळायला हव्यात. आचरण शुद्ध असावे, आहार सात्विक असावा, गरीब लोकांना त्रास देऊ नये आणि प्राण्यांना मारू नये, मांसाहार व मद्यपान करू नये, पवित्र मनाने भक्ती करावी तरच हनुमानजींची कृपा तसेच भगवान भोलेनाथांची कृपा ही आपल्यावरती राहत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता झालेली आहे किंवा जी काही नजरबाधा झालेली असेल की ज्यामुळे आपली प्रगती ही कुठेतरी खुंटत आहे, तर ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल.
आता शनिवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. जवळपास कुठेही पिंपळाचा वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. अगदी रस्त्याच्या कडेला असेल किंवा मंदिराच्या बाहेर असेल तर तिथे जाऊन जरी आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली तरी पण चालेल. पण सर्वात प्रथम आपण आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, नकारात्मकता आहे तर ती बाहेर काढायची आहे. तर आपल्याला थोडेसे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहे. उजव्या हातामध्ये काळे तीळ घ्यावे आणि हे काळे तीळ आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायचे आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. असेच हे काळे तीळ आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायचे आहे. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा आपल्याला वाटत असेल की या व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल तर त्या व्यक्तीवरून तर आवर्जून हे काळे तीळ उतरवायचे आहे. आता हे काळे तीळ उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ उतरवायचे आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झाली असेल तर ती दूर होऊ दे, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या घराच्या मागे असतील तर ते दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आता यानंतर हे काळे तीळ आपण पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचं आहे. आता जेव्हा आपण झाडाखाली जाणार आहोत तेव्हाच आपण हा उपाय करायचा आहे. त्याचसोबत आपल्याला काही वस्तू देखील घ्यायच्या आहे. तर आपण कणकेचा चौमुखी दिवा घ्यायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा घेणे शक्य नसेल तर मातीची पंती घेतली आणि ती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. मोहरीचा तेल घ्यायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आहे, काळी उडीद, साखर घ्यायची आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपण जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाचीच पूजा का करावी तर पिंपळाचं झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला देखील मुक्ती मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. पिंपळ एक असे झाड आहे जे चोवीस तास ऑक्सिजन देते. हे मानवांसाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा बुद्धांपासून इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे, याचा सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे.
म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण श्री विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात. तसेच स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते आणि आपल्या पूर्वजांचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा ही आवर्जून करायची आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण तिथे शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आपण जे काही तांब्या भरून पाणी आणलेलं आहे त्यामध्ये काळे तीळ टाकलेले आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि हे पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. त्यानंतर आता आपल्याला तिथे एक दिवा देखील लावायचा आहे. तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा लावू शकता. या दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून आसन द्यावं किंवा पिंपळाच्या झाडाचं पान खाली ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि ओम शनी देवाय नमः, ओम शनी देवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्याचसोबत आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण देखील करायचे आहे. पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपण काळे तीळ घ्यायचे आहे की जे आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकले होते, तर ते काळे तीळ आपण त्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झाली असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचं आहे. तसेच तिथे साखर अर्पण करायची आहे. काळे उडीद देखील अर्पण करावे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. आता पिंपळाच्या झाडाचं दर्शन घेतल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही किंवा इतर कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.